गणेशोत्सवाची नाशिक शहरात विसर्जन मिरवणूक शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर आज नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी दौरा करण्यात आला. या पाहणी दरम्यान वाकडी बाराव, दूध बाजार, मेन रोड, धुमाळ पॉईंट, MG road, रविवार पेठ, रविवार कारंजा, अहिल्याबाई होळकर पूल, पंचवटी कारंजा ते रामकुंड परिसर, सरदार चौक, गोदाघाट या महत्त्वाच्या मार्गांचा आढावा घेण्यात आला. पाहणी करताना रस्त्यावरील अडथळे, अतिक्रमण, खड्डे बुजवणे तसेच ओव्हरहेड वायर्स आणि केबल्स तातडीनं हटवण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधित विभागांना दिले आहेत. तसेच विसर्जन मिरवणूक काळात शहर परिसर स्वच्छ राहावा यासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागाला विशेष उपाययोजना करण्याचे निर्देश दिले.
आज सकाळी आम्ही माझी पूर्ण मनपाची टीमसोबत आपला जे गणेश विसर्जनासाठी मिरवणूक मार्ग आहे त्याची पूर्ण पाहणी केली. सगळे जे स्पॉट्स आहे जिथे काय काय आपल्याला काही डागडुजी करायचे किंवा काही खड्डे भरायचे, काही लाईन शिफ्टिंग करायचे, अशा प्रकारची सगळी जे स्थिती आहे ती सगळी ते पाहणी करून तसं फायनल पण केलेलं आहे की कुठे कुठे काय काय करायचे आणि त्याच्या आजपासून काम पण सुरू होऊन जातील. आणि इथे आपल्या घाटवर पण कशा प्रकारे आपण विसर्जन करणार, काय पद्धत असणार, त्याचे पण सगळं ते एक आढावा घेतला आणि आपल्या गणेश विसर्जनास काही अडचण येणार नाही कोणाला आणि ते प्रॉपर पद्धतीने होऊन जाईल त्या प्रकारे आमची तयारी मनपातर्फे सुरू आहे.
या पाहणी दौऱ्यात आयुक्त मनीषा खत्री यांच्यासोबत अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, रवींद्र धारणकर, विभागीय अधिकारी तथा नगर सचिव मदन हरिश्चंद्र, चंदन घुगे, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे, गणेश मैड, उपअभियंता समीर रक्ते, प्रशांत बोरसे आदी अधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन जानी, नाशिक.